सर्वांना नमस्कार मी जी श्रीकांत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक आज मी सिद्धार्थ गार्डनचा पाठीमागचं साईडमध्ये आहे यापूर्वी या ठिकाणी उभं राहण्यासारखं पण परिस्थिती नव्हतं आणि खूप घाण वास यायचं आणि आपण महानगरपालिकेतर्फे सिद्धार्थ गार्डनमध्ये चार एम एल डी म्हणजे चाळीस लाख लिटरचा ट्रीटमेंट प्लांट बसवल्यामुळे आज जे पाणी तू तुम्ही बघताय ते वाहताय हे पाणी मी थोडा चेक करून बघणार आहे आणि हे सर्व काम शक्य झालं सुरेश सावंतसारखा भरपूर मुलं सकाळी सहा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत काम नदीमध्ये काम करत आहे आणि आपले असदुल्ला खान त्याला आम्ही प्रेमाने असदुल्ला खाम म्हणतो की त्यांचं कठोर परिश्रम आहे त्यामुळे हा शक्य झाला आता मी पाणी दोन प्रकारची तिथं ट्रीटमेंट प्लांट आहे एक टर्सरी आहे आणि एक सेकंडरी आहे आता हे सेकंड्रीचं पाणी आहे अशा पर प्रकारची क्वालिटी आहे त्याला वास बिलकुलच है, परंतु हा पाणी सोडलेले आहे बघा एकदम क्वालिटीच्या मध्ये पाणीच्या रंगामध्ये खूप फरक आपल्याला जाणवतो एकदम इथं याच्यामध्ये थोडा गडूळ आहे हे असल्यामुळे ट्रान्सपरंट आहे त्याचा पण बिलकुल वास नाही आपल्याला कल्पना पण नसेल की तुम्ही घरामध्ये ब्लश केलेलं टॉयलेटचं पाणी आम्ही ड्रिप करून चित्रार्थ गार्डनच्या पाठीमागच्या साईडमध्ये अशा प्रकारचं पाणी आज आपण ड्रिप करून काम नको हे सर्व शक्य झालं सावंतसारखा असे भरपूर महानगरपालिकेचे कर्मचारी असदुल्ला खान जे आमच्या खाम नदीसाठी ओ एस बी आहे त्यांच्यामुळे हा शक्यता थँक्यू व्हेरी मच